सध्या तरी कामावर जाण्याचा त्याचा अजिबात विचार नव्हता. त्या जळीत वास्तूला एक भेट द्यायची होती, पण त्याआधी काहीही करून ती माहिती काढून घ्यायला हवी होती. पोलिसांना त्या जळलेल्या बंगल्याच्या अवशेषांत काय सापडलं? काही सापडलं का? त्यांच्या तज्ज्ञाचा अंदाज काय होता? एक दोन ओळखींचा उपयोग करून त्याने ती माहिती तर मिळवली. बंगल्याला आग लागली त्यावेळी तिथे कोणतीही व्यक्ती हजर नव्हती असे पोलीस तपासात निष्पन्न झालं होतं आणि पेट्रोलचा वापर करून आग मुद्दाम लावण्यात आली होती. शॉर्ट सर्किट किंवा गॅसची गळती यांच्यामुळे लागली नव्हती हीही गोष्ट सिद्ध झाली होती, ज्याला इंग्रजीत पायरोमॅनियक म्हणतात, जो मनातल्या एखाद्या गंडापायी ही आगी लावण्याचे कृत्य करीत असतो. अशा एखाद्या पिसाट माणसाचे हे कृत्य असावे असा निष्कर्ष काढून पोलीस केस फाईल करून टाकणार. श्रीधरच्या दृष्टीने अत्यंत महत्वाची गोष्ट ही होती, जळालेल्या वास्तूत कोणाचीही जीवितहानी झाल्याचा कोणताही पुरावा पोलिसांना मिळाला नव्हता. पण त्याला माहीत होतं तिसऱ्या मजल्यावर ते दोघं होते, त्यांचं काय झालं? त्याला माहीत होतं हा अनुत्तरित प्रश्न त्याला सतत सतावत राहणार आहे, कारण त्याच्या उत्तरात अनेक शक्यता सामावलेल्या होत्या आणि त्यातली प्रत्येक पहिलीपेक्षा जास्त भीतीदायक होती. संध्याकाळी भेटण्याचा अरुणाला शब्द दिला होता, तेव्हा संध्याकाळी इतर कशाला वेळच नव्हता. संध्याकाळी सहाच्या सुमारास तो हॉस्टेलवर आला. तेव्हा लाउंजमध्ये अरुणा त्याची वाट पाहत थांबली होती. ते दोघं बाहेर पडले. केव्हा परत यायचं वगैरे काही नियम अटी नाहीत ना? छे, हे काय कॉलेजचं वसतिगृह थोडीच आहे जे ती आपापल्या जबाबदारीवर राहत असते. नावाला हॉस्टेल आहे, पण तशी तर चहाची सुद्धा सोय नाही. समोर बोर्डिंग आहे, हवा तर तिथे डबा लावावा. मग रात्रीचे जेवण करूनच आपण इथे परत येऊ, ओके? अर्थात ओके, ती हसत म्हणाली. शहरात श्रीधरच्या दोन तीन आवडीच्या जागा होत्या. स्वच्छता, शांतता आणि चविष्ट भोजन, शिवाय तत्पर सेवा. पार्कमधली चक्कर झाल्यावर दोघं तिथेच जेवणासाठी गेले. आज कामावर गेला होतात? अरुणाने विचारले. नाही, आणि एवढ्यात जाणारही नाही. या प्रकरणाचे काही काही गुंते अजून उलगडलेले नाहीत. आज मला एवढं समजलं की बंगल्याच्या जळलेल्या अवशेषात मानवाची अस्थी वगैरे सापडलेले नाहीत. तेव्हा पोलीस समजून चालले आहेत की आग लागली तेव्हा बंगला रिकामा होता. पण आपल्याला खरी गोष्ट माहीत आहे, नाही का? मागच्या त्या दोघांचं काय झालं हे तरी माहीत करून घ्यायला हवं, नाही का? काय करायचा तुमचा विचार आहे? बंगल्यावरून चक्कर टाकणार आहे. सरळ आतपर्यंत जाता आलं तर छानच. पण पोलिसांनी गेटला सील वगैरे ठोकलं असेल किंवा एखादा शिपाई पहाऱ्यावर ठेवला असला तर मग आपल्या चोर मार्गाचा वापर करावा लागेल. ती भिंतीला लावलेली शिडी.
श्रीधर, ती जागा धोक्याची आहे हे माहीत असून सुद्धा तुम्ही तिथे जाण्याचा धोका का पत्करला? आपल्याला तिथली काय माहिती आहे? तिथल्या रहस्याचा उलगडा नको का व्हायला? माझ्या आणि तुझ्या दोघांच्याही जवळच्या आप्तांची तिथे बळी गेली आहेत, ते कसं विसरता येईल? श्रीधर, माझा जीव इकडे टांगणीला लागलेला असेल. तिचा आवाज भावनावश झाला होता. तिच्या हातावर हात ठेवत श्रीधर म्हणाला, अरुणा, तुला वचन देतो, कोणताही अविचारीपणा करणार नाही, नाही ते साहस करणार नाही. पण अरुणा मला गप्प बसवतच नाही. मनात सतत एक सुडाची भावना जागती असते. आणि अरुणा, आता माझं पुराण पुरे झालं. तू स्वतःच्या भवितव्याबद्दल काय ठरवलं आहेस? काही विचार केलास का? खरं तर त्या बाबतीतच मला तुमचा सल्ला हवा होता, पण बोलण्यात इतके वेगवेगळे विषय येत राहिले की उद्या एका दिवसाने काहीही बिघडत नाही. श्रीधर म्हणाला, निघायचं का परत? त्याने अरुणाला परत हॉस्टेलवर आणून सोडली तेव्हा रात्रीचे नऊ वाजले होते. ब्लॉकचं कुलूप उघडून आतल्या अंधाऱ्या खोल्यांकडे पाहत असताना श्रीधरला वाटलं, आज रात्री आपल्याही धैर्याची कसोटीच आहे. काल रात्रीचा भयकारक अनुभव याच जागेत आला होता. तिथे सारी रात्र काढायची होती. दिवा लागताच लखलखाट झाला. अर्थात आधी त्याची नजर त्या सोफ्याच्या पायथ्याशी गेली, जिथे आदल्या रात्री पैशांची आणि दागिन्यांची चिवडाचिवड झाली होती. ती जागा रिकामी होती. मग त्याचं त्यालाच जरासं हसू आलं. माणूस स्वतःचा स्वतःलाच भिववतो हीच गोष्ट खरी आहे. त्या धनाच्या मागावर काही काल इथे आलं असेल तर आता इथे धन नाही, काही नाही, आता काहीही येणार नाही. तसा त्याचा वैयक्तिक संबंध या प्रकरणात आलाच नव्हता. निदान अजून तरी आला नव्हता. तेव्हा त्याला कशाला काळजी हवी? शेवटी ती एक साधीच रात्र निघाली. सकाळी नऊच्या सुमारास त्याने स्कूटर बंगल्याच्या गेटपाशी थांबवली. गेटला सील नव्हतं, पण पहाऱ्यावर एक पोलीस होता. स्कूटर जराशी पुढे थांबवून श्रीधर गेटपाशी आला. इथेच परवाच्या रात्री आग लागली होती. हम्म, पोलीस निर्विकार आवाजात म्हणाला. आत पाहून यायला हरकत आहे का? काय वर्तमानपत्रवाले आहात काय? अह, ही माझी रोजची वाट, पण सतत गेट बंद असायचं. कधी माणसं दिसली नाहीत, कधी गाडी दिसली नाही. रोज वाटायचं कोण राहत असेल. आणि आज वर्तमानपत्रात हे वाचलं, म्हटलं पाहून तरी यावं. जा पाहून या, पण आता तिथे काही नाही, नुसती जळकी खांडकं. वा, आभारी आहे. श्रीधर पायीच गेटमधून आत शिरला. या वळणाच्या रस्त्यावरून तो कितीदा तरी गेला होता. कधी अपेक्षेने विनिताला भेटायला, कधी कुतूहलाने आत राहायला कोण आलंय हे पाहण्यासाठी, कधी धडधडत्या काळजाने रात्रीचा एकट्याने चक्कर मारायला गेला असताना.
झाडीत प्रकाश नव्हता, पण वळण घेताच समोर अंगण आलं. गेली होती ती रुबाबदार तीन मजली इमारत. आता राहिले होते नुसते जोत आणि अर्धवट वर आलेले खांब. काही वेळ पायऱ्यांपाशीच उभा राहून मग श्रीधर जोत्यावर चढला. दार, भिंती सर्व काही भस्मसात झालं होतं. आता केवळ अंदाजानेच कल्पना करावी लागत होती की इथे सोफा होता, इथे टीव्ही होता, हे स्वयंपाकघर होतं, ही जेवणाची खोली होती. पाहता पाहता तो इमारतीच्या मागच्या भागापाशी आला. तिथेच वर तिसऱ्या मजल्याची ती बंद जागा होती. आता त्या कोरीव कामाच्या दारामागचं रहस्य कधीच कोणाला कळणार नव्हतं. श्रीधर खाली पाहून एक एक पाऊल टाकत होता, म्हणून त्याला ते दिसलं. चांगल्या पाव इंच लांबीच्या काळ्या मुंग्या लक्षावधींच्या संख्येने त्या राड्या रोड्यात वावरत होत्या. नाही, एका ठराविक दिशेने जात होत्या. मागच्या अंगाच्या डाव्या कोपऱ्यात राड्या रोड्याखाली एखादी फट असली पाहिजे. दोनही तीनही बाजूंनी येणाऱ्या मुंग्यांचा लोंढा राड्या रोड्याखाली गडप होत होता. मुंग्यांच्या जाती, त्यांच्या समाजव्यवस्था, त्यांचं वर्गीकरण यापैकी काहीच श्रीधरला माहीत नव्हतं. हा प्रकार संपूर्ण नैसर्गिकही असू शकेल. या मुंग्या चावऱ्या होत्या की नाही त्याला माहीत नव्हतं. त्यानं ऐकलं होतं की एक मुंगी स्वतःच्या वजनाच्या तिप्पट किंवा चौपटही वजनाची वस्तू नेऊ शकते. कोणत्या तरी टीव्ही चॅनलवर त्याने हजारो मुंग्या मिळून त्यांच्या तुलनेने अजस्त्र असा एक किडा ओढत ओढत नेताना पाहिला होता. दक्षिण अमेरिकेतल्या सोल्डॅडो जातीच्या मुंग्या तीन चार फरलांग रुंद पट्ट्यात सरकतात आणि त्यांच्या वाटेतले पशु, पक्षी, जनावरं, अगदी माणसं सुद्धा फस्त करून मागे फक्त हाडच ठेवतात, असंही त्याने कुठंच वाचलं होतं. तेव्हा सावधान. तो एक पाऊल मागे सरकला. मागे काही खड्डा नाही ना पाहण्यासाठी त्याने मान मागे वळवली होती. खट कसला तरी आवाज झाला. श्रीधर केवढ्यांदा दचकला. तो आसपास अगदी बारीक नजरेने पाहू लागला. हे शक्य होतं की? खट, पुन्हा आवाज आला. शरीरावर येत असलेला काटा श्रीधरला जाणवत होता. वास्तविक सकाळची वेळ, लख्ख ऊन पडलेलं, आसपास मोकळं आवार. तरीही त्याच्या मानेवरचे केस शहारून ताट झाले होते, कारण त्याला माहीत होतं ही जागा चांगली नव्हती. एक एक पाऊल करीत तो मागे सरला आणि खालच्या अंगणात उतरला. आलास होता त्या सर्व बाजूनी चक्कर मारायचा त्याने विचार केला. डावीकडच्या बाजूसच ते शोभेचं तळं होतं. आता वरवंडी तडकली होती. पाण्यावर राख, कोळशाचे कण, कागदाचे कपटे तरंगत होते. पण तो तळ्याकडे पाहत असतानाच पाण्याच्या पृष्ठभागावर एक मोठा बुडबुडा आला आणि डुब असा आवाज करून फुटला.
श्रीधर जरासा पुढे गेला. वरवंडीपाशी उभा राहिला. पुन्हा एकदा पाण्याकरून एक चांगला तळ हाताच्या आकाराएवढा बुडबुडा वर आला आणि डूब करून फुटला. आणि यावेळी श्रीधर पाण्यापासून इतका जवळ होता की बुडबुडा फुटताना हवेत पसरलेली दुर्गंधी त्याच्यापर्यंत पोहोचली. वरवंडीवरून वाकून त्याने पाण्यात खाली पाहण्याचा प्रयत्न केला, पण वाळकी पानं, होरपळलेले कागदाचे कपटे, राखाडी काळपट रंगाच्या राखेचे कण यांच्यातून खालचं काहीही दिसत नव्हतं. तळापासून निघून पुन्हा एक बुडबुडा पृष्ठभागावर आला आणि फुटला. जवळजवळ त्याच जागी वर येत होता. तळाशी एखादी सडकी कुचकी वस्तू असली पाहिजे. सडण्याच्या प्रक्रियेतून निघालेला वायू बुडबुड्यातून वर येत असला पाहिजे. त्याच्या ध्यानात आलं, प्रत्येक लहानसहान आवाजाला, घटनेला, हालचालींना आपण एखादं नैसर्गिक कारण शोधण्याचा प्रयत्न करीत आहोत. समजा तो एखाद्या पार्कमध्ये पिकनिकसाठी गेला असता, तिथे मुंग्यांची रांग दिसली असती, किंवा एखाद्या तळ्याच्या शेवाळलेल्या पाण्यात बुडबुडे येताना दिसले असते, किंवा एखादा फट असा लहानसा आवाज झाला असता. त्याच्या ध्यानातही ते आलं नसतं, कारण तिथे त्या गोष्टी नैसर्गिकच होत्या. पण इथे या दुष्कीर्ती असलेल्या जळक्या वास्तू त्या नैसर्गिक वाटत नव्हत्या, कारण त्याच्या डोळ्यावर भीतीचा चष्मा होता. बंगल्याभोवती चक्करपुरी करून तो वळणाच्या रस्त्याने गेटपाशी आला. दारापासचा पोलीस कंटाळून भिंतीला टेकून उभा होता. त्याचा औपचारिक निरोप घेऊन श्रीधर तेथून निघाला. इतक्यात घरी परत जायला मन होत नव्हतं. आपला अनभिज्ञपणा त्याला क्षणोक्षणी जाणवत होता. हे सर्वच अनुभव इतके विलक्षण होते, इतके चाकोरी बाहेरचे होते की त्यांचा अन्वयार्थ लावणं, भविष्यात त्यांची दिशा काय राहील याचा अंदाज करणं सर्व त्याच्या आवाक्यापलीकडचं होतं. वेगवेगळ्या शास्त्रांची गाईड असतात. यांत्रिकी म्हणा, वास्तुशास्त्र म्हणा, अर्थशास्त्र म्हणा. सर्वसाधारण बुद्धिमत्तेचा माणूसही चार पुस्तकं वाचून त्या त्या विषयातलं निदान प्राथमिक ज्ञान तरी खासच मिळवू शकला असता. पण त्याला जे अनुभव येत होते त्याचं विवरण कुठे सापडणार? आणि या शास्त्रात काही काही तज्ज्ञ पारंगत असतीलही, पण ते इंजिनियर, आर्किटेक्ट, डॉक्टर, आर्थिक सल्लागार, वकील यांच्यासारख्या दारावर पाट्या लावून खासच बसलेले नसणार. कारण या घटनाही अंधारात होतात आणि त्यांचे तांत्रिकही स्वतःला अनामिक ठेवूनच वावरत असणार. स्कूटरवर बसल्यावर पाऊच पुढच्या डिक्कीत ठेवण्यासाठी त्याने हातात घेतला. इतका जड का लागत होता? चेन उघडून त्याने आत नजर टाकली. आत खूप किल्ल्या होत्या. बंगल्याच्या कुलपासाठी त्याने बनवून घेतलेल्या, शिवाय त्या दासांनी सांगितलेल्या ऑफिसच्या किल्ल्या. त्यातच वखारीच्याही दाराची किल्ली होती.
तिकडे एक नजर टाकायला काय हरकत होती? नाहीतरी तो आता रिकामाच होता. त्याने स्कूटर त्या दिशेकडे काढली. शाळा, कॉलेज, ऑफिस यांची वर्दळ सुरू झाली होती, पण जो तो आपापल्या कामात व्यग्र होता. वखारीच्या मोठ्या दारापाशी स्कूटर उभी करून वखारीचं दार उघडणाऱ्या श्रीधरकडे कोणाचंही लक्ष नव्हतं. वखारीचं मोठं दार करकर करत आत उघडलं. बाहेर चकचकीत ऊन होतं. त्याच्या तुलनेत आतला भाग जवळजवळ अंधारातच होता. आतल्या अंधुक प्रकाशाची डोळ्यांना सवय होईपर्यंत श्रीधर दाराबाहेरच उभा राहिला आणि मग त्याने आत पाय टाकला आणि आपल्या मागे मोठं दार लोटून घेतलं. उजव्या हाताची भिंत चाचपताच बटनाचं पॅनल हाताला लागलं. त्यावरची दोन तीन बटणं खटाखट दाबताच आतले दिवे लागले. पुढे टाकण्यासाठी त्याने एक पाऊल उचललं होतं, पण ते त्याने घाईघाईने मागं घेतलं, कारण वखारीतलं सगळं सामान एखाद्या चक्रीवादळात सापडल्यासारखं अस्ताव्यस्तपणे सर्वत्र पसरलं होतं. हा शोध कुणी आणि कशासाठी घेतला होता याची श्रीधरला पूर्ण कल्पना होती आणि इथे ते दागिने, पैसे न सापडल्याने त्याचा रोख मग श्रीधरच्या ब्लॉककडे वळला होता. हा शोध कशासाठी? ज्याचं स्वरूप अमानवी आहे त्याला या मानवी अलंकाराची काय आसक्ती? आणि नोटा, पैसे हे तर केवळ मालकीचे संकेत, त्यांना स्वतंत्र मूल्य काहीही नाही. त्यांच्याशी काय कर्तव्य? पण त्या क्षणी त्याला समजत होतं हे प्रश्न वाटतात तसे साधे नाहीत आणि निरर्थक नाहीत. भक्ष्य आणि शिकारी, मर्त्य आणि मारेकरी, शोषक आणि शोषित असंही नातं होतं. या संपत्तीचा, दागिन्यांचा संबंध भक्ष्याशी होता आणि कोणत्या ना कोणत्या अगम्य मार्गाने शिकारी अजूनही त्या मागावर येत होता. तो विचार श्रीधरने सध्या तात्पुरता बाजूला ठेवला. आपल्या मागे त्याने दाराला आतून कडी लावली आणि वाटेतलं सामान बाजूला करीत सर्व खोल्यांची नीट तपासणी केली. सामानावर, कपड्यावर, दारा खिडक्यांवर राखट काळसर रंगाचे डाग होते. शोधणाऱ्याचे हे ठसे मागे राहिले होते. त्यांना फिंगरप्रिंट म्हणा किंवा क्लॉ प्रिंट म्हणा. सर्व खोल्या पाहून झाल्यावर श्रीधर वखारीतून बाहेर पडला. त्याची खात्री होती आता त्याला पुन्हा इथे येण्याची आवश्यकता नाही. या भेटीने एक मात्र साध्य झालं होतं. त्याच्या ब्लॉकला दिलेली भेट हा वखारीला दिलेल्या भेटीनंतरचा टप्पा होता. जणू काही हे सारं द्रव्य एका अदृश्य धाग्यातच गुंतलेलं होतं आणि त्या धाग्यावरून हा शिकारी त्याच्यापर्यंत पोहोचला होता. श्रीधरचा विश्वास होता की आता आपला आणि अरुणाचा यात कुठेही संबंध येणार नाही. धनाच्या शोधाचा त्याचा असा एखादा अगम्य मार्ग असेलच तर आता त्याला तो मार्ग सरळ नदीच्या तळाशी साचलेल्या चिखलातच घेऊन जाईल.
संध्याकाळी अरुणाची भेट झालीच. गेला होतात बंगल्यावर? तिचा पहिलाच प्रश्न. गेलो होतो. श्रीधरने सर्व काही सांगितलं. सर्व समजण्याचा तिला हक्कच होता आणि शिवाय ती जराशी सावधही राहील. त्या धनाचा विचार करता करता मनाला अस्वस्थ करणारा एक विचार मनात येऊन गेला होता. बंगल्यातल्या हत्याकांडात बळी गेलेल्यांची ही मालमत्ता होती. त्यांचा माग कसा लागत होता? एकच वाईट अर्थ निघू शकत होता. बळींचा स्वाहाकार झाल्यानंतर त्यांच्या स्मृतीचा काही ना काही अंश हत्याराला उपलब्ध होत होता. पण म्हणजे अरुणालाही धोका होता, कारण तिचे आई वडील त्या सैतानी यज्ञात बळी गेले होते आणि अरुणा तर त्यांची एकुलती एक मुलगी. तिची स्मृती, तिची स्मृती. त्याने अरुणाला अप्रत्यक्षपणे शक्य तितकी कल्पना देण्याचा प्रयत्न केला. प्रत्यक्ष बोलला असता तर सर्व आठवणी जाग्या होऊन तिला उगाचच क्लेश झाले असते. तिला त्या प्रकारातला गंभीरपणा बरोबर समजला असेल अशी आशाच फक्त तो करू शकत होता. आता काय करायचा तुमचा विचार आहे? ती विचारत होती. सध्या तरी काही नाही. त्याने एक थाप मारली. त्याच्या मनातले विचार त्याने बोलून दाखवला असता तर तिचा जीव अक्षरशः टांगणीलाच लागला असता. हजारो संख्येने राड्या रोड्यातल्या फटीत जाणाऱ्या त्या मुंग्यांच्या रांगा आणि त्या तळ्यातून एकामागोमाग एक येणारे दुर्गंधीयुक्त वायूंनी भरलेले बुडबुडे, त्याच्या डोळ्यासमोरून ते दृश्य हलतच नव्हतं. मुंग्यांना ज्ञानी, सेंटियंट, विशालशील खासच म्हणता येणार नाही. त्यांच्या समाजरचना क्लिष्ट आणि विस्मयकारक असली तरी त्यामागे बुद्धी, कार्यकारण भाव नव्हता. लक्षावधी वर्षांच्या पुनरावृत्तीने निर्माण झालेल्या ते इन्स्टिंक्ट होत्या. पण त्या मुंग्या कोणाचे हस्तक म्हणून कार्य करीत असतील तर त्यांचा नाश करता येईल. तोच प्रकार तळ्याचा. एखादी वनस्पती वायू निर्माण करीत असेल ती वनस्पती नष्ट करून टाकणं शक्य होतं. मग पाहू, मग पाहू, तो स्वतःशीच विचार करीत होता. अंधार सहा सव्वा सहालाच पडला होता. श्रीधर अरुणाला हॉस्टेलवर सोडून परत आला. स्कूटर बाहेरच ठेवून तो वर ब्लॉकमध्ये गेला. दाराच्या आतच त्याने दोन पिशव्या तयार करून ठेवल्या होत्या. त्यांचे बंध एकत्र बांधून त्यांना एक बरीच लांब दोरी बांधलेली होती. त्या पिशव्या घेऊन श्रीधर परत खाली आला. स्कूटर बंगल्याच्या गेटपाशी न थांबवता शेजारच्या बोळात थांबवली. इथे तर गडद काळोख होता. बोळात वळतानाच त्याने इंजिन बंद केलं होतं. गार हवेत आवाज खूप लांबवर पोहोचतो. सरावाने त्याला भिंतीपासची शिडीची जागा अंधारातही सहज सापडली.
शिडी भिंतीला अजूनही तशीच लोंबकळत होती. दोन्ही पिशव्या एका हातात घेऊन तो सावकाश सावकाश शिडीवर चढला. भिंतीच्या मध्यावर पोचला आणि तिथे बसला. दोन्ही पिशव्या बांधलेली दोरी हातात घेऊन त्या दोरीच्या साहाय्याने त्याने पिशव्या अलगद खालच्या आवारात सोडल्या. दोन्ही पिशव्यां डबे होते. फक्त एकदाच डबा भिंतीवर आपटल्याचा अगदी बारीकसा आवाज आला. पिशव्या जमिनीला टेकताच हातातला दोर त्यांनी खाली सोडून दिला आणि मग त्याने समोर नजर वळवली. भग्न वाड्याच्या अवशेषांवर अगदी पातळसर धुक्यांचा थर तरंगत होता. खट! त्या धुक्याच्या थरातून आवाज आला आणि मागोमाग टुप. परत जावं हे बरं, ही जागा चांगली नव्हती. बंगल्याकडे पाठ फिरवून तो शिडीवरून सावकाश खाली आला.